Joint Commissioner of Sales Tax Mumbai म्हणून तुम्ही प्रथमच चक्क सलग सव्वीस महिने नोकरीत राहिला. तर हा काळ आणि तुमच्या सतत बदल्या होण्याचा काळ याचा विचार आपल्यासारख्या माणसानं नक्कीच मनात तरी केलेला असेल.
डेफिनेटली. सेस टॅक्समध्ये मी इन्व्हेस्टिगेशन विंग बघत होतो, म्हणजे जिथं टॅक्स इव्हेजन किंवा अव्हॉयडन्स केला जातं अशा केसेस शोधायच्या, त्यांच्याकडून आवश्यक ती कारवाई करायची, टॅक्स कलेक्ट करायचा, हा माझा जॉब होता. तो जो जो सव्वीस महिने म्हणजे जिल्हाधिकारी जालनानंतरचा तो कार्यकाळ होता. त्या काळात सर्वसाधारणपणे मी बी विंगला होतो, ते दोन विंग असायचे त्या काळात, ए आणि बी. सर्वसाधारणपणे एक शंभर ते दीडशे दीडशे कोटीच्या आसपास वर्षाला टॅक्स ती विंग कलेक्ट करायची अशा इन्व्हेस्टिगेशनच्या माध्यमातून. माझ्या त्या काळात तो आकडा दीडशे कोटीवरून पाचशे कोटी पर इयरपर्यंत गेला होता.
वा.
कदाचित त्यामुळे शासनाने मला तिथं जास्त काळ ठेवलं असेल. परंतु माझा मूळ पिंड हा डेव्हलपमेंटल ॲडमिनिस्ट्रेशन किंवा विकास कामाकडे आहे. कदाचित असंही होत असेल की माझ्या बदल्या जास्त होत्या म्हणून जास्त स्पीडने मी काम करत असेल, कदाचित त्याच्यामुळे जास्त स्टेक होल्डर हर्ट होत असतील. परंतु मलाही असं सांगितलं की तू जरा जास्त स्पीडने किंवा जास्त वेळ टिकण्यासाठी काम का करत नाही, थोडंसं काय म्हणता येईल त्याला ॲडजस्ट करून का घेत नाही. त्यामुळे मी स्वतःला हा प्रश्न विचारला, बदलीसाठी न होण्यासाठी काम करायचं का काम करण्यासाठी करायचं, हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. आणि डेफिनेटली जे ऑब्जेक्टिव्ह आहे, काम करण्यासाठी आपण तिथे गेलो, कामच केलं पाहिजे, फक्त बदली करावी किंवा होऊ नये यासाठी काम करणं मला तेवढं संयुक्तिक वाटत नाही.
तुम्हाला दाद दिलेला, तुमच्या संपूर्ण कामाबद्दल दाद दिलेला राजकारणी, वरिष्ठ अधिकारी आणि हाताखालचा कर्मचारी,
एक नाही सांगता येणार, खूप जणांनी दिलेले आहे डेफिनेटली.
वा वा. हां
म्हणजे असं ॲब्सोल्यूट म्हणता येणार नाही, पण इंडिव्हिज्युअल दाद दिलेले पण आहेत, हे काम चांगलं झालं, इथं वाईट पण झालं असे म्हणणारे आहेत, राजकारणी पण आहेत.
हां. राजकारण्यांपासून. अच्छा.
ॲब्सोल्युटली. असं राजकारणी वाईट आहे असं सर्वसाधारण बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे, अत्यंत चुकीचं आहे.
नाही, आम्ही मुळीच म्हणत नाही, कारण खूप जवळनं बघतो.
हां, त्याच्यामध्ये आपण जो समाज आहे, समाजामध्ये सगळ्या वृत्ती आहेत, चांगली वाईट ॲव्हरेज सगळेच आहेत. त्याच्यामुळे ते राजकारणी आहेत का अधिकारी आहेत का पदाधिकारी आहेत हा आहे.
दोन्ही आहे.
त्याच्यामुळे मी एक सिंगल आउट करणार नाही, पण मल्टिपल्स आहेत हे मात्र डेफिनेटली सांगतो.